प्रचार कार्यालयाचं उद्घाटन माझ्या हस्ते, म्हणजे मला जो मान दिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करते आणि प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं असं या प्रसंगी म्हणते. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले आपले लातूरचे जिल्हाध्यक्ष आदरणीय नागनाथजी, उपस्थित असलेले उदगीरचे नगरसेवक आदरणीय नागेशजी अष्टुरे, आपल्या भागातील केरबाजी सावकार, वारकर, युतीला आणि युतीचा प्रचार करणारे आपण सगळे प्रचारक. खरं तर मी ही निवडणूक ही आदरणीय आपले युवा नेते, महाराष्ट्राचे मंत्री, थोडं एक मिनिटं शांत, महाराष्ट्राचे मंत्री आदरणीय आमचे नेते, युवा नेते, आमचे बंधू संभाजीरावजी निलंगेकर भैया साहेब, आदरणीय चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण ह्या निवडणुका लढवत आहोत. आणि या प्रसंगी शिवसेना, RPI, Rasap, Shivsangram अशा संयुक्त युतीचे उमेदवार आपले सुधाकररावजी शृंगारे साहेब यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आज आपण सगळ्यांच्या साक्षीनं केलं आहे. आदरणीय चिखलीकर साहेब नांदेड Loksabha मधून उभे आहेत, शृंगारे साहेब लातूरमधून उभे आहेत. पण मी लातूरला सुद्धा आपल्या सगळ्यांच्या वतीने तिथं मला बोलण्याचा योग आला आणि चिखलीकर साहेबांची प्रतिनिधी आणि आपल्या सगळ्यांची प्रतिनिधी म्हणून मी तिथे शब्द देऊन आले की कंधार लोहामध्ये एक एक कार्यकर्ता, एक एक बूथ प्रमुख, एक एक शक्ती केंद्र प्रमुख आणि सगळे युतीचे कार्यकर्ते हे एकत्र मिळून कंधार लोह्यामध्ये काम करतात. चिखलीकर साहेबांनी सगळ्यांना जिम्मेदाऱ्या वाटून दिलेल्या आहेत, त्या त्या पद्धतीनं ही सगळी ट्रेंड झालेली मंडळी आहेत, सगळ्यांना प्रशिक्षण भेटलेली मंडळी आहेत. त्यामुळे साहेबांनी ज्या पद्धतीनं नियोजन दिलंय आणि ज्या पद्धतीनं आपण सांगितलं की 2 मांडव आहेत, तर 2 मांडव राहोत नाही तर 3 मांडव राहोत, कामं करायला आम्ही कधीच मागे पुढे बघत नाहीत. आम्हाला म्हणाल तितकं काम आम्ही आमच्यावर जी जिम्मेदारी दिली ती जिम्मेदारी अतिशय प्रामाणिकपणे आम्ही झोकून देऊन करणारी सगळी कार्यकर्ते मंडळी आम्ही आहोत. पण फक्त इथं एवढं सांगावंसं वाटेल, निवडणूक आहे, आता थोडा थंडावलाय प्रचार, पण शेवटच्या 4-5 दिवसामध्ये काय वातावरण तापेल, कशा पद्धतीचं इथं राजकारणाला वळण भेटेल हे आपण सांगू शकत नाही. पण इथं बसलेल्या प्रत्येकाने एक लक्षात घेतलं पाहिजे, आपले हे युतीचे उमेदवार आहेत. आता निवडणुका आल्या की जातीवरती राजकारण व्हायला सुरू होईल, आपल्या आपल्यामध्ये भेद निर्माण करायला सुरू होईल. आम्ही बीजेपीचे जुने, तुम्ही नवे, अमुक हे शिवसेनेचे आम्ही जुने, आम्ही नवे, हा भेद कुठल्या पद्धतीनं आपल्याला विस्कळीतपणा आणण्यासाठी विरोधक हे टपलेले असतात. त्यामुळं आपली बहीण म्हणून आपल्या सगळ्यांना इथं नम्र विनंती करते, प्रामाणिकपणे सांगते.
ही सीट येणं आपल्यासाठी खूप गरजेची आहे, आपल्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. नगरपालिका एक हाती सत्ता आपण चिखलीकर साहेबांच्या ताब्यात दिलेली आहे, त्यामुळं सुधाकररावजी शृंगारे साहेबांना निवडून आणण्याची जिम्मेदारी सुद्धा आपण प्रत्येकाने इथं आपल्या खांद्यावर घेतली पाहिजे. आणि प्रत्येकाने जी काही आपली कामं आहेत ती कामं आपण प्रामाणिकपणे केली पाहिजे. आणि जुन्या निष्ठावंत बीजेपी, जुने निष्ठावंत शिवसैनिक ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण नवीन पिढीने काम करायचंय आणि आम्ही ते करू असं आम्ही आपल्या सगळ्यांना आश्वासन देऊ इच्छिते. पण जनरेशन गॅप शेवटी असतो, प्रत्येकाच्या कामाची पद्धत वेगळी असते. जुन्या लोकांना असं वाटतं की अरे आम्ही एवढं राजकारण केलंय, आमचं तुम्ही ऐकलं पाहिजे. नवीन मंडळींना वाटते व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, मीडिया आहे आणि आमचा कॉन्टॅक्ट असा आहे, आम्ही ह्याच्यावर प्रचार करू. अशा पद्धतीनं या दोन्हीचा संगम इथं होणं गरजेचं आहे. त्यामुळं पुन्हा डोक्याला हात लावून बसण्यामध्ये काहीच अर्थ नसतो. पुन्हा 5 वर्ष एकमेकांच्या तोंडाकडे आपल्याला बघत बसावं लागतं. त्यामुळे ही संधी चुकता कामा नये. संधीचं सोनं आपण केलं पाहिजे. केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे आपल्याला पंतप्रधान म्हणून बघायचे. त्यांच्या योजनांविषयी मी तुम्हाला सांगायची गरज नाही. मागचे 50 वर्ष आणि आत्ता 5 वर्ष हे जर आपण लक्षात घेतलं तर ठळक ठळक फरक आपल्याला दिसून येतो. आपल्यामध्ये जनधन योजना असेल, शेतकऱ्यांचा पीक विमा असेल, बोंडअळी असेल, सन्मान योजना असेल, उज्ज्वला गॅस योजना आहे, उजाला योजना आहे, बरोबर आहे, स्वच्छता अभियान आहे, रस्त्यांचं दळणवळणाचे प्रश्न आहेत, मुख्यमंत्री सडक योजना आहे, राष्ट्रीय महामार्ग आहेत, सिंचनाचे प्रश्न आहेत, जलयुक्त आहे, नानासाहेब देशमुख आहे. म्हणजे प्रत्येक गरिबाच्या मागे, मी शॉर्टकट घेतेय म्हणून आपण समजून घ्या, हे सरकार हे गरिबाच्या मागं उभं राहणारं सरकार. त्यामुळे आपण अजिबात असा विचार करायचा नाही की आपण मतदारांच्या पुढे जाताना कोणते मुद्दे, अरे हजार मुद्दे आपल्या पुढे आहेत आणि त्या मुद्द्यावर इथे बसलेला प्रत्येक जण, खेड्यापाड्यामध्ये बसलेलं प्रत्येक कुटुंब हे कोणत्या ना कोणत्या भागाचं म्हणजे कोणत्या ना कोणत्या योजनेचा लाभार्थी आहे. त्यामुळं अतिशय अभिमानाने, अतिशय आत्मविश्वासाने त्यांच्या समोर जा. आणि आज प्रत्येक जण लहान लेकरापासून ते ज्येष्ठ मंडळीपर्यंत सगळेजण म्हणतात की नरेंद्र मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही. मग नरेंद्र मोदी साहेब जर आपल्याला वर पंतप्रधान म्हणून पाहिजेत तर खासदार सुद्धा आपल्याला भारतीय जनता पार्टीचाच पाहिजे. त्यामुळे ही एक सुसूत्रता राहील आणि आपल्या भागाचा विकास करून घ्यायला आपल्याला सोयीस्कर जाईल. शुभमजी, आपण इथं आपली भेट पहिल्यांदाच होतीये, पण आमची एक खूप छान टीम आहे आणि कार्यकर्ते असतील, सामान्य जनतेशी एक नाळ आपली जोडल्या गेलेली आहे. त्यामुळे आपण निश्चिंत राहा. फक्त आपण आपल्या कार्यक्रमाला इथं उपस्थिती लावणं, इथल्या लोकांना कशा पद्धतीची मदत पाहिजे यावरती आपण थोडं कोऑर्डिनेशन ठेवा. निश्चित पद्धतीने लीड देण्याचं काम ही आपल्या वतीनं देऊ वचन यांना.
आपल्या वतीनं प्रतिनिधी म्हणून देऊ नक्की. तर निश्चितच आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या सगळ्यांना मी आश्वासित करू इच्छिते, आपण निर्धास्त राहा. आमची सगळी टीम ऑलरेडी 2 वर्षापासून कामाला लागलेली आहे आणि आता तर अजून वेग आणि ज्या पद्धतीनं बूथ रचना झाल्या आहेत, केंद्र प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख झालेले आहेत, अत्यंत सुंदर मॅनेजमेंट बीजेपी सरकारने, म्हणजे खरोखर मला खूपच कौतुक वाटलं की इतक्या शेवटच्या तळागाळापर्यंत आपले कार्यकर्ते पोहोचलेले आहेत आणि टीम पोहोचलेली आहे. खूप सगळ्यांना शुभेच्छा देते, सगळ्यांना ऑल the best म्हणते, सगळ्यांना विजयी भव अशा शुभेच्छा देऊन मला थोडं समोर जायचं आहे प्रचारासाठी, म्हणून आपल्या सगळ्यांची माफी मागते आणि सगळ्यांनी जोमाने कामाला लागा. आपल्याला दोन्ही सीट भाजपाच्या आणायच्या आहेत एवढी विनंती करून थांबते. जय हिंद.